भोकरदनमध्ये अवैध सोनोग्राफी सेंटरवर छापा, गर्भपाताचा औषधीसाठा जप्त. भोकरदनमध्ये अवैधरित्या सुरू असलेल्या सोनोग्राफी सेंटरवर आरोग्य पथकाने काल 6 जुलै रोजी दुपारी 4 वाजता धाड टाकून कारवाई केली आहे. भोकरदन शहरात अमर हॉस्पिटलच्या मागे असलेल्या राजपूत सोनोग्राफी सेंटरवर अवैध गर्भपात केल्याच्या तक्रारी आरोग्य विभागाला मिळाल्या होत्या. त्यानुसार आज पथकाने छापा टाकत डॉक्टर राजपूत यांच्या अवैधरित्या सुरू असलेल्या सोनोग्राफी सेंटरवर कारवाई केली आहे. कारवाईची कुणकुण लागताच डॉक्टरने हॉस्पिटलमधून पोबारा केला. मात्र त्या ठिकाणी पथकाने सोनोग्राफी मशीन आणि गर्भपात करणारे औषध जप्त केलंय. या छापेमारीमध्ये आरोग्य विभागाला मोठे घबाड सापडले असून दोन सोनोग्राफी मशीन, एक अलमारी भरून औषधाच्या गोळ्या, रोख असा मोठ्या प्रमाणात मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यावेळी एक पेशंट सापडलाय. ही कारवाई जालना जिल्हा शल्यचिकित्सक doctor RS Patil, nodal officer doctor VJ Gholap, doctor Wakude, doctor Kamble, भोकरदनचे उपविभागीय पोलीस अधिकारी गणपत दराडे, हसनाबाद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अहिरे, भोकरदन पोलीस ठाण्याचे कारभारी पोलीस निरीक्षक वैद्य, पोलीस कर्मचारी सोनवणे, खरात, खार्डे, राऊत, अरुण वाघ, एकनाथ वाघ, सोमनाथ मंडलिक, शरद शिंदे, संदीप भुतेकर, प्रताप सत्व, सुनील सिंबल यांनी केली आहे.